मी सुनील पाटील उमरेकर, तालुका अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, एरंडोल. तुम्हाला दिवाळी पाडव्याच्या कोटी कोटी प्रहारमय शुभेच्छा देतो. ही दिवाळी आपणास भरभराटाची व आनंदाची जावो हीच सदिच्छा. आज आपल्यासमोर येण्याचं कारण एक की 22 सप्टेंबर, 21 सप्टेंबर व 22 सप्टेंबर रोजी जो ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता, तोच एक महिनाही उलटत नाही. त्याच अनुषंगाने त्याच एक महिन्यानंतर 21 तारखेला म्हणजे कालच सायंकाळी साधारणतः 4 ते 5च्या सुमारास कासुदा परिसरात मुसळधार पाऊस झाला. ज्या 22 सप्टेंबर रोजी ढगफुटी सदृश्य जो पाऊस झाला होता त्यात अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. त्यात बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या. त्या गोष्टीला एक महिना उलटून देखील शासनाने जो केविलवाणा प्रयत्न केला, त्यावेळेस महाराष्ट्रातील तुरळक तालुक्यांचा समावेश करण्यात आला होता. त्यात आपल्या जळगाव जिल्ह्यापैकी फक्त 4 तालुक्यांचा समावेश करण्यात आलेला होता की या 4 तालुक्यात फक्त अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यात दुसऱ्या दिवशी काही आपल्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी एक केविलवाणा प्रयत्न करत दुसऱ्या दिवशी 24 तासात आम्ही आमच्या तालुक्याचं नाव समाविष्ट केलं. असा केविलवाणा प्रयत्न करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा जो प्रयत्न केला, त्या गोष्टीला आज एक महिना उलटला तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम आलेली नाही. याकरिता मी आपणास आठवण करीत देतो, येत्या 28 ऑक्टोबरपर्यंत जर या शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईचा जर पैसा जमा झाला नाही तर एरंडोल तालुक्यासह आपल्या तहसील कार्यालयावर अथवा कासुदा येथे चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. याची कृपया स्थानिक अधिकाऱ्यांनी दक्षता नोंद घ्यावी, हीच आपणास कळकळीचे निवेदन. जय जवान, जय किसान.